श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणे नामधारका, पुढे अपूर्व झाले एका. योगेश्वर कारणिका, सांगे स्त्रियांचे धर्म सकळ. योगेश्वर म्हणती स्त्रियेसी, आचार स्त्रियांचे पुससी. सांगेन तुज विस्तारेसी, भवसागर तरावया. पती असता कवण धर्म, अथवा मेलिया काय कर्म. उभय पक्षी विस्तारून, सांगेन एक चित्ते. कथा स्कंद पुराणात, काशीखंडी विस्तृत. स्त्रियांचे धर्म बहुत, एक चित्ते ऐकावे. अगस्ती ऋषी महामुनी, जो का काशी भुवनी. लोपमुद्रा महाज्ञानी, त्याची भार्या परियेसा. पतिव्रता शिरोमणी, दुजी नव्हती आणिक कोणी. असता तेथे वर्तमानी, झाले अपूर्व परियेसा. त्या अगस्ती त्या शिष्यांत, विंध्य नामे असे विख्यात. पर्वतरूपे असे वर्तत, होता भूमी वरदेखा. विंध्याचळ म्हणे गिरी, अपूर्व वने त्यावरी. शोभायमान महाशिखरी, बहुरम्य परियेसा. ब्रह्मर्षी नारदमुनी, हिंडत गेला तये स्थानी. संतोष पावला पाहोनी, स्तुती केली तये वेळी. नारद म्हणे विंध्यासी, सर्वात श्रेष्ठ तू होसी. सकळ वृक्ष तुजपासी, मनोरम्य स्थळ तुझे. परी एक असे उणे, मेरू समान नव्हेसी जाणे. स्थळ स्वल्प या कारणे, महत्व नाही परियेसा. ऐसे म्हणता नारदमुनी, विंध्याचळ कोपोनी. वाढता झाला ते क्षणी, मेरू परी होईन म्हणे. वाढे विंध्याचळ देखा, सूर्यमंडळा सम्मुखा. क्रमांतरे वाढता एका, गेला स्वर्गभुवनासी. विंध्याद्रीच्या दक्षिण भागासी, अंधकार अहर्निशी. सूर्यरश्मी न दिसे कैशी, यज्ञादी कर्मे राहिली. ऋषी समस्त मिळोनी, विनवू आले इंद्रभुवनी. विंध्याद्रीची कारणी, सांगते झाले विस्तारे. इंद्र कोपे तये वेळी, गेला तया ब्रह्मयाजवळी. सांगितला वृत्तांत सकळी, तया विंध्य पर्वताचा. ब्रह्मा म्हणे इंद्रासी, आहे कारण आम्हासी. अगस्ती असे पुसी काशी, त्यासी दक्षिण दिशे पाठवावे. दक्षिण दिशा भूमीसी, अंधार पडिला परियेसी. या कारणे अगस्तीसी दक्षिण दिशे पाठवावे. अगस्तीचा शिष्य देखा, विंध्याचल आहे जोका. गुरु येता सन्मुखा, नमित होई दंडवत. सांगेल अगस्ती शिष्यासी, वाढो नको म्हणेल त्यासी. गमन करती शिखरेसी, भूमी समान करील.
या कारणे तुम्ही आता काशीपुरा जावे तत्वता. अगस्ती ते नमता दक्षिणेसी पाठवावे. येणे परी इंद्रासी सांगे ब्रह्मदेव हर्षी. निरोप घेऊन वेंगेसी निघता झाला अमरनाथ. देवासहित इंद्र देखा सर्वे बृहस्पती एका. सकळ ऋषी मिळोनी देखा आले काशी भुवनासी. अगस्तीच्या आश्रमासी पातले समस्त इंद्र ऋषी. देवगुरु महाऋषी बृहस्पती सवे असे. देखोनिया अगस्ती मुनी सकळांते अभिवंदोनी. अर्घ्यपाद्य देओनी पूजा केली भक्तीने. देव आणि बृहस्पती अगस्तीची करीती स्तुती. आणिक सवेची आणिती लोपामुद्रा पतिव्रता. देवगुरु बृहस्पती सांगे पतिव्रता ख्याती. पूर्वी पतिव्रता बहुती लोपमुद्रा सरी नव्हती. अरुंधती सावित्री सती अनुसया पतिव्रती. शांडिल्याची पत्नी होती पतिव्रता विख्यात. लक्ष्मी आणि पार्वती शांतरूपा स्वयंभूपत्नी. मेनिका अतिविख्याती हिमवंशाची प्राणेश्वरी. सुनीती ध्रुवाची माता संज्ञादेवी सूर्यकांता. स्वाहादेवी विख्याता यज्ञपुरुष प्राणेश्वरी. याहोनी आणिक ख्याता लोपामुद्रा पतिव्रता. एका समस्त देवगण म्हणता बृहस्पती सांगतसे. पतिव्रतेचे आचरण सांगे गुरु विस्तारोण. पुरुष जेविता प्रसाद जाण मुख्य भोजन स्त्रियेसी. आणिक सेवा ऐशी करणे पुरुष देखोनी उभे राहणे. आज्ञेविन बैसो नेणे अवज्ञा न करणे पतीची. दिवस अखंड सेवा करणे अतिथी येता पूजा करणे. पती निरोपा विन न जाणे दानधर्म न करावा. पतीची सेवा निरंतरी मनी भाविजे हाई हारी. शयनकाळी सर्व रात्री सेवा करावी भक्तीसी. पती निद्रिस्त झाल्यावरी आपण शयन किजे नारी. चोळी तानवडे ठेवावी दुरी तेने पुरुष शरीर स्पर्शू नये. स्पर्शे चोळी पुरुषाची हानी होत आयुष्यासी. घेऊ नये नाव त्यासी पती आयुष्य उणे होय. जागृत न होता पती एका पुढे उठिजे सती देखा. करणे सडा समार्जन निका करणे निर्मळ मंगलप्रद. स्नान करुणी त्वरित पूजुनी घ्यावे पतितीर्थ. चरणी मस्तक ठेवोनी यथार्थ शिवासमान भावावे. असता ग्रामी गृही पुरुष सर्व शृंगार करणे हर्ष.
ग्रामा गेलिया पुरुष शृंगार आपण करू नये. पती निष्ठुर बोले जरी आपण कोप कदा न करी. क्षमा म्हणोनी चरण धरी राग न धरी मनात. पती येता बाहेरुनी सामोरी जाय तेक्षणी. सकळ कामे त्यजूनी सन्मुख जाय पतिव्रता. काय निरोप म्हणोनी पुसावे ऐसे वंदोनी. जे वसे पतीच्या मनी त्याच परी रहाटे. पतिव्रतेचे ऐसे लक्षण सांगेन ऐका देवगण. बहिर्द्वारी जाता जाण अनेक दोष परियेसा. बहर्द्वारी जाणे जरी पाहू नये नरनारी. सवेची परतावे लवकरी आपुले गृही असावे. जरी पाहे बहिर्द्वारी उलकयोनी जन्मे नारी. याच प्रकारे निर्धारी पातिव्रत्य लोपामुद्रेचे. लोपामुद्रा पतिव्रता बाहेर न वचे सर्वथा. प्रातःकाळ जो का होता सडा समार्जन करीतसे. देव उपकरणी उजळोनी गंधाक्षतादि करोनी. पुष्प वर्ती पंचवर्णी रंगमाळा देवांसी. अनुष्ठानाहुनी पती येता सकळ यायती करी तत्वता. धरोनी पतीच्या चित्ता पतीसवे रहाटेती. पुरुषाचे उच्छिष्ट भोजन मनोभावे करणे आपण. नसता पुरुष ग्रामी जाण घ्यावे अतिथिधेयानुप्रसाद. अतिथीसी घालावे अन्न अथवा धेनु ते पूजोन. भोजन करावे सगुण पतिव्रता परियेसा. गृह निर्मळ निरंतर करी निरोपा वेगळा धर्म न करी. व्रतोपवास येणे परी निरोपा वेगळे न करी जाणा. उत्साह होता नगरात कधी पाहू न म्हणत. तीर्थयात्रा विवाहार्थ कधीही न वचे परियेसा. पुरुष संतोषी असता जरी दुःछित नसावी त्याची नारी. पुरुष दुःछित असता जरी आपण संतोषी असो नये. रजस्वला झालिया देखा बोलो नये मौन्यनिका. नायकावे वेद एका मुख पुरुषा दाखवू नये. ऐसे चारी दिवसांवरी आचरावे तिये नारी. स्नुषांत होता ते अवसरी पुरुषमुख अवलोकीजे. जरी नसे पुरुष भवनी त्याचे रूप ध्यावे मनी. सूर्यमंडळ पाहोनी घरात जावे पतिव्रते. पुरुष आयुष्यवर्धनार्थ हळदी कुंकुम लाविजे ख्यात. सेंदूर काजळ कंठसूत्र फणी माथा असावी. तांबूल घ्यावे सुवासिनी असावी तिचे माथा वेणी. करी कंकणे तोडर चरणी पुरुषा समीप येणेपरी. न करी इष्टत्व शेजारणीशी रजकस्त्री कुंटणीसी. जैन्य स्त्री द्रव्यहीनेसी इष्टत्व करिता हानी होय.
पुरुषनिंदक स्त्रियेसी न बोलावे तियेसी. बोलता दोष घडे तिसी पतिव्रता लक्षण. सासू श्वसुर नणंद वहिनी दीर भावा ते त्यजुनी. राहता वेगळेपणी श्वान जन्म पावती. अंग धुवो नये नग्नपणे उखळ मुसळावरी न बैसणे. पायी विवरल्याविण जाणे फिरू नये पतिव्रते. जाते उंबऱ्यावरी देखा बैसो नये वडिलांसमुखा. पतिव्रता लक्षण एका येणेपरी असावे. पतीसवे विवाद करिता पावे महाखेद. पती अंतःकरणी उद्वेग आपण कदा करू नये. जरी असे अभाग्य पुरुष नपुसक जरी असे देख. असे व्याधिष्ट अविवेक तरी देवा समान मानावा. तैसा पुरुष असेल जरी तोची मानावा हरी. त्याचे बोलणे रहाटा तरी परमेश्वरा प्रिय होय. पतीचे मनी जी आवडी तैसीच ल्यावी लेणी लुगडी. पती दुःखित असता घडी आपण शृंगार करू नये. सोपस्कार पाहिजे जरी न सांगावे आपण नारी. असता कन्या पुत्र जरी तयामुखी सांगावे. जरी नसेल जवळी कोण वस्तूची दाखवावी खुण. अमुक पाहिजे म्हणून निर्धार करोनी न सांगावे. जितके मिळाले पतीसी संतुष्ट असावे मानसी. समर्थ पाहोनी कांक्षेसी पती निंदा करू नये. तीर्थयात्रे जाती लोक म्हणूनी न गावे कौतुक. पुरुषाचे पादोदक तेची तीर्थ मानावे. भागीरथी समान देख पती चरण तीर्थ अधिक. पती सेवा करणे मुख त्रयमूर्ती संतुष्टी. व्रत करणे असेल मनी ते पुरुषा करावे पुसोनी. आत्मबुद्धी करिता कोणी पती आयुष्य उणे होय. आणिक जाय नरकाप्रती पती घेऊनी सांगती. ऐसे बोलती वेदश्रुती बृहस्पती सांगतसे. पतीस क्रोधे उत्तर देसी श्वान योनी जन्म पावती. चंबुक होऊनी भुंकती ग्रामा सानिध्य येऊन. नित्य नेम करणे नारी पुरुष उच्छिष्ट भोजन करी. पादप्रक्षालन तीर्थधारी घेऊनी तीर्थ जेवावे. पती प्रत्यक्ष शंकर काम्य होती मनोहर. पावेती वैकुंठपुर पतीसहित स्वर्गभुवना. जाओ नये वनभोजनासी अथवा शेजारी गृहासी. इष्ट सोयरे म्हणोनी हर्षी प्रतिदिनी न जावे. आपुला पुरुष दुर्बल किती समर्थाची न करावी स्तुती. पती असता अनाचाररीती आपण निंदा करू नये.
कैसा तरी आपुला पती आपण करावी त्याची स्तुती. तोची म्हणावा लक्ष्मीपती एकभावे करोनिया. सासू श्वसुर पुरुषांपुढे नेटे बोलो नये गाढे. हासो नये त्यांपुढे पती आयुष्य उणे होय. सासू श्वशुर त्यजून आपण वेगळे असू नये कवण. वृक्षयोनी जन्मोन अरण्यात हिंडेल. पुरुष कोपे मारी जरी म्हणी म्हणे हा मरो नारी. जन्म पावेल योनी व्याघ्री महाघोर अरण्यात. परपुरुषा ते नयनी पाहे उपजता वरडोळी होय. पुरुषा वाचोनी विशेष खाय ग्रामसूकर होयती. तोही जन्मी सोडोनी उपजे वाघुळाचे योनी. आपुली विष्ठा आपण भक्षुनी वृक्षावरी लोंबतसे. पती सम्मुख निष्ठुर वचनी उत्तर देती कोपोनी. उपजे मुकी होओनी सप्त जन्म दरिद्री. पुरुष दुजी पत्नी करी तिसी आपण वैर धरी. सप्त जन्मांवरी दुर्भाग्यता होय अवधारा. पुरुषावरी दुसरिया दृष्टी ज्या करीती आवडिया. पतिता घरी जन्म पावोनी दुःखे सदा दारिद्र्य भोगती. पुरुष येता बाहेरुनी सम्मुख जावे भामिनी. उदके पाद प्रक्षालुनी विंझणा वारिजे श्रमहार. पादसंवाहन भक्तीसी मृदुवाक्य बोलिजे पतीसी. पुरुष होता संतोषी त्रिमूर्ती संतोषती. काय देती माता पिता नेदी इष्टवर्ग बंधू भ्राता. इहपराची जोडी देता पुरुष नारीचा देव जाण. गुरुदेव तीर्थे समस्ती सर्व जाणावा आपुला पती. ऐसा निश्चय ज्याच्या चित्ती पतिव्रता त्याची जाण. जीव असता शरीरासी पवित्र होय समस्तांसी. जीव जाता क्षणी कैसी कदा प्रेता नातळती. तैसा पती प्राण आपला पती नसता असूची तिला. या कारणे पतीच सकळा प्राण आपुला जाणावा. पती नसता स्त्रियेसी सर्व अमंगळ परियेसी. विधवा म्हणजे प्रेता सरसी अपत्य नसता अधिक जाण. ग्रामास जाता परियेसी विधवा भेटता सम्मुखेसी. मरण सांगे सत्य त्यासी पुत्रासी अशुभ नव्हे जाणा. माता विधवा असे जरी पुत्रासी मंगळ शकुन करी. पुत्रविन विधवा नारी नमन तिसी करू नये. तिच्या आशीर्वादे आपण मंगळ न होय सत्य जाण. तिचा होका श्राप मरण तिसी कोणी बोलू नये. या कारणे पतिव्रता बर्वे पुरुषा सवे जाता. सर्व वैभव देहासहिता केवी जाई परियेसा. चंद्रासवे चांदणी जैसी मेघासवे वीज जैसी. मावळता सवेची जातसे पतीसवे तैसे जावे.
सहगमन करणे मुख्य जाण थोर धर्म श्रुतीचे वचन. पूर्वज बेचाळीस उद्धरण पतिव्रता धर्माने. पुरुष प्रेत झालियावरी सहगमना जाता ते नारी. एक एक पाऊली निर्धारी अश्वमेघ सहस्त्र पुण्य. पापी पुरुष असेल जाण त्यासी आले जरी मरण. यमदूत नेती बांधून नरकाप्रती परियेसा. पतिव्रता त्याची नारी जरी सहगमन करी. जैसी सर्पासी नेती घारी तैसी पती ते स्वर्गा नेई. सहगमन केलियावरी पाहुनी यमदूत पळती दुरी. पतीसी सोडोनी सत्वरी जाती यमदूत आपुले पुरासी. पतिव्रता शिरोमणी बैसविती विमानी. पावती ती स्वर्गभुवनी देवांगना ओवाळीती. यमदूत त्वरे पळती काळाची न चाले ख्याती. पतिव्रता देखताची चित्ती भय वाटे म्हणताती. सूर्य भीतो देखून तियेसी तपजो तेजे मंदेसी. अग्नी भिऊनी शांतीसी उष्ण तिसी होऊ न शके. नक्षत्रे भीती पाहता तियेसी आपुले स्थान घेईल ऐसी. जाय स्वर्ग भुवनासी पतीसहित परियेसा. येणे परी स्वर्ग भुवनी जाय नारी संतोषोनी. आपुले पतीस घेओनी राहे स्वर्गी निरंतर. तीन कोटी रोम तिसी स्वदेह देता अग्निसी. त्याची फळे असती कैशी एकचित्ते ऐकावे. एक एक रोम रोमासी स्वर्गी राहे शतकोटी वर्षी. पुरुषासवे स्वानंदेसी पतिव्रता राहे तेथे. ऐसे पुण्य सहगमनासी कन्या व्हावी ऐशी वंशी. बेचाळीस कुळे कैसी घेऊनी जाय स्वर्गाते. धन्य तिची माता पिता एकविसे कुळ उद्धारिता. धन्य पुरुष वंश ख्याता बेचाळीस उद्धरिले. ऐसे पुण्य सहगमनासी पतिव्रतेच्या संगतीसी. आणिक सांगेन विस्तारेसी देवगुरु म्हणतसे. असेल नारी दुराचारी अथवा व्याभिचार कर्मी करी. त्याचे फळ अतिघोरी एकचित्ते परियेसा. अभय कुळे बेचाळीस जरी असतील स्वर्गास. त्यासी घेओनी नरकास प्रेमे जाय परियेसा. अंगावरी रोम किती तितुकी कोटी वर्षे ख्याती. नरकामध्ये पंच निरुती तिचे फळ ऐसे असे. भूमिदेवी ऐसे म्हणे पतिव्रतेच्या पवित्र चरणी. आपणावरी चालता क्षणी पुनीत मी म्हणतसे. सूर्यचंद्र ऐसे म्हणती आपुली किरणे ज्योती. जरी पतिव्रतेवर पडती तरी आपण पावन होऊ. वायू आणि वरुण पतिव्रतेचिया स्पर्शाकारणे. पावन होऊनी म्हणून स्पर्शोन पुनीत होती ते.
घरोघरी स्त्रिया असती काय करावी लावण्य संपत्ती. जिचेची वंशी उद्धरती तैसी स्त्री असावी की. ज्याचे घरी पतिव्रता दैवे आगळा तो तत्वता. करावे सुकृत जन्मशता तरीच लाभे तैशी सती. चतुर्विध पुरुषार्थ देखा स्त्रियेच्या संगती लाघे लोका. पतिव्रता सती अधिका पुण्यानुसार लाभे जना. ज्याचे घरी नाही सती पुण्य त्यासी काही न घडती. यज्ञादी कर्मे ख्याती सती असता होती जाण. सती नसे ज्याचे घरी त्यासी अरण्य नाही दुरी. वृथा जन्मुनी संसारी कर्मबाह्य तोची जाणा. ऐसी सती मिळे ज्यासी समस्त पुण्य होय त्यासी. पुत्र संतान परलोकासी साधना होय सतीचेनी. स्त्रियेविन असेल नर तयासी न साधे कर्माचार. कर्महीन देव पितर कर्मार्ह नव्हे कदा. पुण्य जो दे गंगास्नानी त्याहुनी पतिव्रता दर्शनी. महापापी होय पावन सप्तजन्म पुनीत. पतिव्रतेचा आचार सांगे पतिव्रतेसी योगेश्वर. म्हणे सरस्वती गंगाधर सांगे बृहस्पती गुरुदेव. सिद्ध म्हणे नामधारकासी गुरुचरित्र पुण्यराशी. एकता पावती सद्गतीसी म्हणे सरस्वती गंगाधर. इति श्री गुरुचरित्रामृत पतिव्रता निरूपण विख्यात. एकता होय पुनीत जे जे चिंतिले पाविजे. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वतोपाख्याने सिद्धनामधारक संवादे पतिव्रताख्यानं नाम एकत्रिंशोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु.